हाय, मी प्राजक्ता. तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही बाहेर जातो आहे. तर आम्ही कुठे जातो आहे? तर माझ्या दुसऱ्या दादा वहिनीकडे जातो आहे, माझ्या आत्याच्या मुलाकडे जातो आहे आम्ही. त्या ते दादा आणि वहिनी माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत. त्यांनी माझ्यासाठी खूप काय केली नाही, माझ्या माझ्या मम्मीसाठी पण खूप काय केला नाही माझ्या वहिनीनी त्या. तर ती आजारी होती, तर म्हटलं चल आता आली आहे तर तिलाही बघून येऊया. तर आम्ही ओला केली आणि आम्ही निघालेलो. ते लोकं ॲक्च्युली चेंबूरला राहतात. पहिला इथं आमच्या इथं बाजूलाच राहायचे. तर त्यांचं तिथं बोलतात ना की थोडंसं घराचा प्रॉब्लेम झाला, तर त्यांना तिथं माहूलला दिलं घर. तर ती लोकं त्या साईडलाच गेलेच राहायला वगैरे. तर म्हटलं चला तर मग आता वेळ भेटला आहे तर जाऊन येऊया, नंतर मग कधी येणार, आता तर मी दिवाळीशिवाय मी येणार नाही म्हटलं. तर हाय, तर म्हटलं जाऊन पहिलं बघून येऊ. ती खूप आजारी होती, त्याच्यामुळे आम्ही निघालेलो. मी, माझा दादा आणि वहिनी आदल्या दिवशी आलेली, तर तिलाही घेऊन निघालेलो आम्ही. तर माझं बाळ पण बसलेलं तिच्या मांडीवरती. तिच्या त्याच्याशिवाय माझं बाळ तिच्याशिवाय राहत नाही जास्त. तिनेच तिला बाळा माझ्या बाळाला लहानपणापासून सांभाळला नाही. तर त्या तिचा आणि त्याचा बॉन्डिंग खूपच वेगळा आहे. तर आम्ही निघालेलो, रस्त्यावरतीच होतो, जात होतो. त्या लोकांना फोन करून सांगितलेलं. तर आधी सांगितलेलं की जेवण नको बनवून, तसं मग माझ्या भावाच्या मुलीने सांगितलं चिकन बनवतो. तर म्हटलं ठीक आहे ठीक आहे, बनव बनव, आम्ही येतोय <laughs> असंच म्हटलं. तर बघू शकता तुम्ही आता निघालेलो होतो आम्ही, ऑलमोस्ट पोचलेलोच होतो. तर चला तर मग तुम्ही आता पुढचा प्रवास एन्जॉय करा आणि मीही एन्जॉय करते. ज्योती वहिनींना खूप माझ्यासाठी केला नाही. माझ्या लग्नाच्या वेळेला पण तिचा खूप सपोर्ट होता, दादाच्या लग्नाच्या वेळेला पण खूप सपोर्ट होता तिचा. प्रत्येक गोष्टीला ती लगेच, माझ्या मम्मीला बरं नसायचं तर ती लगेच धावून यायची. प्रत्येक गोष्ट तिने कधीच आम्हाला एकटं पडून दिला नाही पहिल्यापासून. तीच जास्त आमच्या जवळचीच आहे आणि तिला मी कधीच सोडणार नाही शेवटपर्यंत. हां, तिचा फोन येतो पण मला तो वेळ अटेंड करायला वेळ नसतो आणि म्हणजे बोलतात ना की मी काही ना काहीतरी कामामध्ये असते. तर म्हटलं आता ती खूपच आजारी होती, तर म्हटलं चला आता जाऊ आपण भेटायला. मी कधी येईन नाही येईन काय सांगू शकत नाही. आणि आता तर सध्या लवकर येणार नव्हती मुंबईला. तर दादाला बोलली चल आता जाऊन येऊ आपण. ॲक्च्युली आम्ही आधीच येणार होतो, ज्या दिवशी आली ना त्या दिवशी दुसऱ्या दिवशीच आम्ही येणार होतो, पण नाही जमलं यायला. मग फायनली रात्री आम्ही डिसाईड केलं, सकाळीच डिसाईड केलं, रात्री नाही सॉरी, सकाळीच डिसाईड केलं की काय करायचं. तर म्हटलं चला आज वेळ भेटला तर जाऊन येऊ.
तर आम्ही पोचलो तर आम्ही पोचलो होतो, बघू शकता तुम्ही. ही अशा प्रकारच्या बिल्डिंग्ज आहेत तिकडं. खूप असा चिखल झालेला पावसामुळे, त्याच्यामुळे चालताना थोडासा प्रॉब्लेम होत होता. तर आम्ही लिफ्टजवळ पोचलेलो आणि दादाला शोधत होतो, कुठे आहे कुठे आहे कुठे राहायला. लिफ्ट थांबवलेली तरी तो आला नाही. तर मग फायनली आम्ही विचार केला की चला जाऊया. एकटेच आम्ही दोघंजणं म्हटलं जाऊ वरती. तर बघू शकता आम्ही लिफ्टजवळ आता पोचलो आहे. ती लोक फोर्थ फ्लोअरला राहतात, चौथ्या माळ्यावरती. तर माझं बाळ पाठीमागं बघत होतं मला. तर फायनली आता आम्ही लिफ्टमध्ये जात होतो, तेवढ्यात लिफ्ट वगैरे थांबली होती. तर जात होतो आम्ही वरती. बघू शकता आम्ही दोघं तिघंही आम्ही लिफ्टमध्ये आहोत. आम्ही हसत होतो बाबूला बघून, तो बघत होता लिफ्टमध्ये, कधी गेला नाही आहे, फर्स्ट टाईम गेला आहे तो लिफ्टमध्ये. तर हे बघा माझा हा नातू, ही माझी भाची. हो हो माझा नातू आहे, ही माझी भाची आहे. माझी भाची आणि माझ्यामध्ये एक तर आता हसत होता. ही माझी वहिनी आहे, तुम्हाला दाखवतेच मी. आम्ही गेलो, थोडंसं बसलो, थोडंसं बोललो, बऱ्याच दिवसांनी भेटलो होतो. तर म्हटलं थोडंसं बोलणं चाललं केलं आणि नंतर मग नम्रताने जेवण वाढलं, माझ्या माझ्या भाचीने जेवण वाढलं. आज चिकन होतं, माझं फेवरेट होतं चिकन. तर चिकनचं सुक्कं केलेलं आणि डाळ आणि भात. त्याच्यानंतर आम्ही जेवलो वगैरे आणि निवांत असं बोलत बसलेलो. तर माझ्या दादाला बोलत होते, ती बघ ती फोटोशी बाई <laughs> पोट काढून उभा होता. आणि ही बघा, ही माझी वहिनी आहे, नेहमी माझ्यासोबत असायची लग्नाच्या आधी. तर आम्ही लोक आम्ही लोक अशाच मस्करी वगैरे करत होतो. खूप एन्जॉय केला आम्ही लोक आलेलो होतो. खूप त्यांनाही बरं वाटलं आणि आम्हालाही बरं वाटलं. आणि कसं आम्ही पहिला नेहमी सारखं सतत जायचो, जवळ असलो जवळ असल्यामुळे ना आम्ही सतत जायचो, उठता बसता आम्ही त्यांच्याकडेच जायचो. तर आता लांब असल्यामुळे कसं खूपच लांब गेलेत ती लोकं, त्याच्यामुळे खूप. आणि जर असं नॉर्मली आपण जर विदाऊट जर रिक्षाने आणि ओलाने गेलो तर दोन बसेस चेंज करून त्यांच्याकडे जायला लागायचं. तर जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग अर्धा एक तासाने हे माझं बाळ उगाचच रडत होतं बिनकामी, काय माहिती त्याला काय प्रॉब्लेम होत होता. तर ही लाजत होती. त्याच्यानंतर मग आम्ही चहा वगैरे पियालो आणि मी निघालेलो.
म्हटलं संध्याकाळ व्हायच्या आधी जा गेलेलं बरं घरी. तर फायनली आता बघू शकता तुम्ही, आम्ही आता घरी जात होतो. तर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.